आज दिव्यामध्ये बरेचसे असे एरिया आहेत, जसे सद्गुरुनगर झाले, मुंब्रादेवी कॉलनी, त्याच्यानंतर अभ्युदय बँकेच्या मागे सहयोग भवन बिल्डिंग, एकविरा अपार्टमेंट, एकविरा दर्शन अशा ठिकाणी लोक एक 15-20-20 वर्ष झाले तिथे नागरिक राहतात. पण त्या नागरिकांना त्यांच्या लिगल लाईनी असून त्यांना चोरीच्या लाईनी घ्याव्या लागत आहेत. कारण हे पालिका प्रशासन आणि तिथले काही राजकीय नेते हे लोक यांना जाणून बुजून चोरीच्या लाईनी घ्यायला लावतात त्यांच्या लिगल लाईनी असून, जेणेकरून इलेक्शनच्या टायमाला त्या लोकांना कसं धमकवता येईल की आम्ही तुम्हाला पाण्याची लाईन दिली, आम्ही तुमच्या पाण्याच्या लाईनी कापू, आम्हाला मतदान नाही केलं तर. तर हे सर्व दिव्यामध्ये एकदम गलिच्छ प्रकारचं राजकारण चालू आहे. आज मी पालिकेच्या सहाय्यक आयुक्तांना भेटलो. सहाय्यक आयुक्तांना मी सांगितले, हे जे दोन एरिया आहेत या दोन एरियांना तुम्ही एक सब लाईन टाकून त्या एरियाला एक टायमिंग द्या आणि त्या एरियातल्या लोकांना जे लिगली लाईन पाण्याचा बिल भरतात त्या लोकांना कुठेही आणि कोणाच्याकडे जाण्याची गरज भासली नाही पाहिजे, त्यांना स्वतःच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे. याच्यासाठी आमचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे. आणि फाईल ही गेल्या 4 वर्षासाठी मंजुरीला टेबलवर असून पण यांच्या प्रेशरमुळे हे लोक ती फाईल मंजूर करत नव्हते. तर आता साहेबांनी टेबलवर फाईल घेतलेली आहे. ते बोलले आता आम्ही 15 दिवसामध्ये या दोन्ही एरियामध्ये सबलाईन टाकून देतो.